गुड मॉर्निंग सगळ्यांना, good morning, good morning.
Good morning. किती 10 वाजता?
10-12च्या नंतर ही असते.
गुड आफ्टरनून.
हा.
काय असतंय ते आधी विचार करा. हे असतं ना.
गुड आफ्टरनून म्हणलं मला.
आता योगिता दाखवायला लागले सगळं भाजीपाला काढलेला आणि ही आमची बहीण.
आणि
सगळं संपल्यावर आला आम्ही.
आम्हाला काय करायचं सगळं आम्ही संपल्यावर येऊन आता कसं आमच्या नावचं ठेवाय पाहिजे.
कसं आहे, शिवायला पाहिजे होतं.
काय आता वळून वळून ठेवू का मी तिची भाजी?
का आम्हाला करायचं या?
हे शेंगा आहे त्या बघा एवढ्या लांबड्या लांबड्या.
हा, ठेवायला पाहिजे ते. घे लांब सडक शेंगा त्या.
हा तू शेंगा इतक्या
हाय का?
शेंगा खा शेंगा,
लांबडी आहे ते शेंगा.
इथनं चला इथनं.
पत्रा लागल तिथं नाही वे.
हा
ते बंद केलं होय तिकडून.
हो हे असं केलंय.
एंट्री बदलली.
ही इकडं योगिताला बिझनेस केलाय बघा, करून दिलाय. त्याचं काम पूर्ण झालं नाही आणखीन. तुम्हाला मी आतमध्ये गेल्यावर पण दाखवते, पण पहिलं तर अगोदर इकडं बघूया. आता ही आमची बहीण चालली आहे गावाला, परत मी पण जाणार आहे, मी काय थांबणार नाही. ए, पडलं.
नाही नाही, मीच जाणार आहे तेवढी.
नाही नाही, मी पण जाणार आहे, पण हिला शेवग्या शेंगा घेऊन जा म्हणते, हाय का नाही?
झाड मोडल का?
नाही मोडत ती
नाही मोड.
बघा ना.
पाम आहे.
अयो, चला आतमध्ये.
बघा हे वांगे आहे ते बघा, तुम्हाला पाहिजे असेल
हो का, ही वांगी आहे ती पिवळी पिवळी जरत वांगी आहे ती.
ब्याला ठेवले ते.
हा, ब्याला ठेवले ती, घ्या.
तेव्हा सासू जावाय तेव्हा तेव्हा पाठीमागे एका एका एकाला एक आली ती बघा.
इकडं पुढं घालून आणला.
चला की तुम्हाला शेंगा लय आवडते त्या म्हणून आणलं या.
हादग्याची फुलं, ए हादग्याची फुलं करा.
हादग्याच्या शेंगा ह्याच्या परत गव्हा काय ती
हो का, इकडं हादग्याची फुलं परत रिटर्न आले ती चांगले चांगले हादग्याची फुलं.
आणि लसूण निघलं काय तुमचं?
आणि हो का, हे अंजीर पण आले, अंजीर पण छान आले.
लसूणच कुठं गायब झाला त्याचा?
अरे देवा,
परत अद्रक, अद्रक पण आलं.
बघा तिथं आहे, तिथं तिथं आहे बघा लसूण.
<coughs> ही पपई आली आहे मोठी, पण पपई येऊन गेली आता.
फुलं काढायला लागली हो का.
गवारी पण आहे बघा, गवारी
पपईला काही नाही, पपई नाही आता. इकडं काय कोथिंबीर लावली थोडी, मेथीचं सगळी खराब झाली जागा.
तेव्हा वांगी पण आहे ती तेव्हा. हा
वांगी पण सगळी जरा म्हणजे काही वांगी नाही तीच आता ह्याला. इकडं बदामाचं झाड पण छान आलंय बघा, मस्त पसरलंय बदामाचं झाड.
कसलं भारी कुठलं.
कसली वराठी
ह्या दोघी जण काय करते ते तिकडं कोण असतं. ए थांब, आणायच्या थांब.
शेवग्या शेंगा ही
काय काय फुलं काढायला लागलाय
तिकडे व्हिडिओ काढायला ते फुलं काढायला ते काय काय घ्यायचं ते काढायला.
मला?
फुलाची वांगी आहे की.
ए हात घ्यायची फुलं करा गेला का नो? का व?
बघा इथे एक वांग आहे बघा कुठं तरी बघा. इथे एक आहे आणि इथे बघा इथं दोन आहे ते.
अ भाऊजी, नाही नाही, भाजी करायची भाजी.
तोडा मग तोडा, चला चला.
ए तू नेऊ नको फुलं, मला भाजी करायची खायला.
तुला भाजी करायची म्हणजे तू काय भांडायला लागली काय मला?
खा हात घ्यायची फुलाची. भांडा लागली का म्हणजे? तसलं काय सांगा ना. ए योगिता, योगिता,
तो का अजून एक खाय
माझं काय म्हणणं नाही, कोणाला आवडेल ते काय काय पण घेऊन जा.
तुला कळलं नाही बाई आम्ही असतं पिकवायचं.
ती काय सांगू नको, ती मला काय सांगा ना, मला हात घ्यायची
हा
हो का, चार वांगी निघले ते दोन तुम्ही खा, दोन तुम्ही खा, पण भांडू काय नका.
फुलाची भाजी खायची.
शिळ्या बड्डेच्या शुभेच्छा.
आता काय खरं नाही.
गुलाब देऊन.
Thank you thank you.
शिवळा बड्डे अजून कसला असतो या?
अ भाऊजी, मला दिसलेली फुलं आहे ती, ही मी अगोदर दाखवली ती.
ए चिव
नाही बाबा, आया ती फुलं गपचूप इकडं माझ्याकडे दे.
बघा तिथं मोठं
त्या बुडा खाई
हा मामी असेल की मामी.
जमाना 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 मी नाव
म्हटलं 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 म्हटलं
शिवानी, घरी जाऊन एक वाट.
मोठं
जा मोठे वांगी घ्यायला जा.
हा, आता माझी टेक्निक वेगळी असते
त्यांची वेगळी टेक्निक आहे.
अंगात पाय पावसा आहे का नाही?
हा, मोडत असते. तुम्ही वाढणार दार,
पेरू खायला या बरं का, पेरू खायला.
I I ए I,
तुम्ही दारखाना वाढणार मग ते मोडणारच नाही.
बोला बोला बोला.
हादगीचे फुल.
हा हो, चोरून बघत नाही हा. अजिबात नाही.
भरलं भरलं, लय आहे ते हरगी, डबा भरला.
हा
हा हाय ते ना.
हा.
हा, जाऊ दे मग.
हा, हो का, शेवग्या शेंगा
कसं आहे का सांगा.
इकडं आंबाड्याची आहे, आंबाड्याची भाजी आहे काही, आंबाड्याची भाजी.
काय इकडं तुम्हाला. ए
नको.
ए खुशवानी
तोडू नको.
बघा इकडं इकडं टोमॅटो आले ते बघा छान मस्त. त्याच्यानंतर ना कांद्याला फुलं लागले ते बघा, नाही का, कांद्याला फुलं लागले ते. मोहरी पण आले चांगली. भुईमुग लावलेला आहे, भुईमुगाला लागले ती फुलं आता. पण मिरच्याचा काही प्रॉब्लेम झाला काही कळना झालंय. हो का इथं टोमॅटो, हे टोमॅटो पडलं जरा खाली असं, इथं इथं असं, हे असं उभं राहिलं. छान आले टोमॅटो पण छान आले ते. तिकडं काय मला वाटतंय आळसुंद आहे काय की, गवारीचे शेंगा, भेंडी भेंडी सगळं म्हणजे आता संपलंय बघा. असं काय आता राहिलं नाही आता उन्हाळ्यामुळं. आई काढायला लागली आता शेवग्याच्या शेंगा काढायला लागली.
मला लय आवडतं.
हो का, एवढ्या मोठ्या शेवग्याच्या शेंगा काढल्या त्या तिनं.
अहो, तुमचं चांगले शेंगा कशाला डोळ्याला का कशाला चांगले आहे ते शेंगा.
वा वा,
नाही खरंच चांगले आहे त्या.
डोळे बिळायला चांगले
शेवग्याच्या शेंगाची फक्त मला आमटी आवडते.
कॅल्शियम काय तर भेटतंय त्यातनं ग.
हा, मग तुला बी लय आवडत नाही त्या, मग आमटी आवडत
मला आमटी आवडते.
तुम्हाला
मला फक्त आमटी आमटी द्या, शेंगा तुम्ही खावा. हे काय?
तिकडे लय भारी आली ती फुलं.
आले ते.
तुला माहिती का शेंगा घ्यायच्या?
हा मोगरा. मला शेवगे शेंगाची आमटी आवडते.
आवडती आमटी.
हो का? लय हे
चांगलं आलं ते, चांगलं आलं ते पेरू.
लय लागले.
लय लागलं याला.
ती पण पिवळीच पडली.
आणि ही मी ती मी खाऊ.
हा तुम्ही म्हणला का उडून टाकलं
म्हणून ठेवली.
अगं तुला घे का शेंगा?
असं फोनवर, म्हणून ते तेवढं ठुलं.
होय होय.
ते काय येतं
अ घे घे.
ते तसं झालं मग.
तुझं नवरा तर मला आम्हाला सांगा
मग कसं वाळवून ठेवायचं का? वाळवून भाजी
आता ते पांढरी झाली, त्याला शेंगा आल्या मी तिच्या भाजीला अशी
त्या दोन मोठ्या निबार
खायची छान लागते तशी.
हाय का बघ.
ती निबार काढावं.
अशी धुवायची खळा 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 आणि खायची.
ती एक हा, हा अलीकडे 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 हा ती एक घ्या आणि अहो आणि इकडल्याकडेची एक घ्या.
आणि चल काढ मग आता. पण आता करायचे. ओ चोर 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 चोर.
काय हो द्यावा.
आता कसली पंचायत
तुम्हाला शेंग मोडायला लावली फटन.
वा वा, तुम्ही वाटोळं केलं.
झालं. मग काय केलं? शेंगा आमची एक वाया गेली की तिकडं. हा
तिथे काय चाललेलं.
ते जराच करून खायचा.
काय नाही तसलं नीट काढ, वाटत नाही काय
सौगा.
मला शेंगा वाटत होते पण मी निबार घेतले.
तुम्हाला? तो का तिथं निब्बर होती की,
नाही ठेवली हो.
कवळे आणा ह्यांना
तो का तिथं निब्बर होती की, तो का
बस झाले आता बस.
तो का आव तिथं होती की निब्बर तो का?
दुसरी निघते अजून. ते
बरं होय.
हा
जबरदस्त दुसरी निघते अजून.
अगं त्या संग निघतंय दुसरं.
नाही नाही, गपचिप गपचिप, नीट नीट.
उभं राहायला निघते.
हा व्यवस्थित. हा हो, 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 हो. कोलांटी मारले असते. हा निघला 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 निघला.
ते घ्या.
मामाला तर लय आवडत होते आपल्या.
हा
हा शेंगा शेंगा.
हा
शेवगे शेंग एक नंबर.
चला चला, झाला आता. शेवगे शेंग झाले,
चालून खायचं.
हा
भाज्या अरबी गरबी पाणी.
हादगीची फुलं झाली. आता मस्त आमटी करा, भाकरी
हा.
तुम्ही पांढरी जास्वंद बघितली का?
करा आणि
पांढरी
बाबा त्याला खावा चला.
हा
हा आई केलेलं खावा.
ए खा कालच्या पोळ्या आणि येळवण्याची आमटी.
एवढं काय एवढं म्हणजे काय?
<laughs> आमटी ही पांढरी जास्वंद माहिती की अहो कशी फुलं फळ. अगं नको की तोडू.
छान असं केलंय माळ
जास्वंदीची फुलं ही ही पोरगी बघा ऐकतच नाही. ही पोरगी लय आगाव झाली या. नको, चल चल गपचूप. फुलं नसती तोडायची.
पाखरांनी खाल्लं पाहिजे.
टोमॅटो आले, टोमॅटो पिवळं लाल लाल टोमॅटो झाले मस्त.
ही करा आता.
टमाटे खा, टमाटे.
कच्च्या टमाटे चटणी करा.
हा करा आणि खावा.
हा खरंच करा.
हवा. त्याला हात घे फुलाची हो.
छान लागतंय.
आता याकडे लाव कुठं तरी आई.
हा.
याकडे लाव कुठं तर लाव जोडता कारलं.
मस्त झाडाचं तोडून ताजं ताजं टमाटे घेतलंय मी खायला.
चला जोडका आणि कारल्याची घेती परत वेळेस एक तर कारले जोडकं त्याला हे आणून ठेवा.
गोड गोड लागतंय.
झाड ते फुलाचं धर टमाटा खा खा खा.
छान लागतंय. कच्चे येते ही ग, कच्चे येते.
आले आणून ठेवा म्हण कारली
बाजारात नाना.
त्यांचं तिकडे वेगळंच चाललंय बघा काय तर काय तर.
मिरच्या पण आल्या त्या.
हादव्याची फुलं मला ठेवायची होती तर हीच घेऊन चालले. असं असते का हावरी कुठली? हादव्याची फुलं घेऊन जाते माझी.
आणि एक
ऐकूच गेलं नाही तिला, त्यामुळं जरा हळून बोलले मी थोडंसं.
पहिले चांगले दाट आले तर पहिले चांगली.
तर चला हे जाते ते आता. मी तुम्हाला आतून योगिताचं ते दुकान दाखवते. त्या पोरी काय करायला लागल्या त्या दोघी जण? बघा हे असं केलंय बघा पूर्ण मस्त. आता इथं नवीन काहीतरी बिझनेस चालू करणार आहे ते भैया. करू द्या करू द्या, काहीतरी करायला लागले, करू द्या, हाय का नाही?
ए चलो.
चला चला. हे भाऊजींचं तर काय तिसरं चालू असते बघा.
त्यांना जेवायचं आहे, जायचं.
ए खुशी चला. बघा हे असं मस्त केलंय. आणखीन राहिले त्याचं थोडंसं करायचं काम. आणि ही गाडी आणली बघा त्यानं, झाकून ठेवली. चक्कर बिकर मारत नाही काय नाही, मला म्हणत नाही चल तुला गाडीवर एखादी चक्कर मारतो. तुझा नवरा ना खरं काय कामाचा नाही बघ.
माझा नवरा आधी तुमचा भाव आहे.
कसं का <laughs> बघा कशी सांभाळत असेल.
बघा मग कशी समोर
बघा ही महिना ही आहे का. सकाळी भाऊजींनी चक्कर मारली होती ह्याच्यावरती. चला आता आम्ही जेवण करून घेतो. हे सगळं गार्डन असं पूर्ण आता बघा उन्हात तानाचं हिरवं हिरवं आहे का नाही सगळं पूर्ण. नाहीतर कसं आहे सगळी झाडं सुकून जाते ती, नाही तर बघा नाही पाणी दिल्यानंतर हे हाराळी येते पूर्ण. हा ती त्या दिवशी मी बघितला, छान आले, वासले भारी येते त्याचा.
मोठा आहे की जरा बारका
कालच, हा कालच मी बघितलं होतं.
आलू लुलू.
आलो लुलू टू. <laughs> आणि ही कृष्ण कमळ आहे बघा, कृष्ण कमळ आहे हे. हे जे फुलं का नाही आता सगळी हो का इथं आहे हो हो हे कृष्ण कमळ छान इतका भारी वास येतो ना, काय सांगू तुम्हाला. आत्ता जवळ जरी गेले ना तरी असं इतका सुगंध सुटलाय आणि असं मस्त पूर्ण डेरेदार झालंय, असं वरती चढलंय बघा, असं पूर्ण छान वाटायला लागलंय. इकडं जास्वंद गुलाब वगैरे असं म्हणजे आता फुलांचं झाडा संपला, काय असते फुलं संपली आता झाडाची, आता फक्त जास्वंदच आहे बघा तशी. हे असं मस्त गार्डन आमचं. चला जेवण आम्ही आता करून घेतो.
जेवायला यायचं नाही का?
जेवायला? जेवायचं नाही, मला भूक नाही जेवायला.
चल चल.
जेवून काय केलंय जेवायला?
काय माहिती.
मला हादग्याची फुलं खायची ती.
चला चला.
हादग्याची फुलं केले ती का सांग पहिले.
केले, चल.
केले ते का? नाहीतर मी आपली इथं गार्डन मध्ये बसते निवांत.
केले केले तर चल.
तर चला, जेवण करून घेतो आता आम्ही. ही योगितानं मोगरा दिलाय बघा, हे का?
आ?
छान वास येते, मस्त वास येते.
ए, चला की
आले बाय, आले. चला, व्हिडिओ कसा वाटतंय कमेंटमध्ये सांगा.
ए, कसं आहे?
चला, बाय बाय.